राज्यामध्ये आज दोन मोठ्या घटना घडल्या आणि राज्याच्या दोन वेगवेगळ्या टोकांना घडल्या. आज मुंबईमध्ये ठरल्याप्रमाणे सलग दुसऱ्या दिवशी विरोधी पक्षांचे नेते निवडणूक अधिकाऱ्यांना भेटले आणि गडचिरोलीमध्ये जहाल नक्षलवादी भूपतीनं आपल्या 60 सहकाऱ्यांसह मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आत्मसमर्पण केलं. राजकारण आणि समाजकारणामध्ये महत्त्वाचा परिणाम करू शकतील अशा या दोन घटना. नमस्कार, मी Purvi bhave, Zero hour मध्ये तुमचं स्वागत. आज याच दोन घटनांचं विश्लेषण आपण करणार आहोत. मिनी विधानसभा असं ज्याचं वर्णन केलं जात आहे त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होतील अशी स्थिती आहे. निवडणूक आयोगानं तशी तयारीही सुरू केली आहे. पण असं असताना आज विरोधी पक्षांनी एक वेगळीच मागणी केली. मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याच्या आरोपाच्या आधारे या निवडणुकाच पुढे ढकलाव्यात असं त्यांचं म्हणणं आहे. सलग 2 दिवस निवडणूक आयोगासोबत झालेल्या मॅरेथॉन बैठकांनंतर विरोधी पक्षांनी आपलं कार्ड खेळलंय. विरोधकांच्या या खेळीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी समाचार घेतला असला तरी आता चेंडू निवडणूक आयोगाच्या कोर्टात आहे. मात्र आधीच लांबलेल्या या निवडणुका आणखीन पुढे ढकलणं योग्य आहे का? विरोधकांची ही मागणी किती रास्त आहे? यावर तुम्हाला काय वाटतं? सोशल मीडियावरती अगदी हाच प्रश्न आम्ही तुम्हाला विचारलेला होता आणि याच्यावरती तुम्ही व्यक्त व्हाल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तेव्हा आजचा प्रश्न बघण्यासाठी आपण जाऊयात आमच्या पोल सेंटरला. आजचा आमचा प्रश्न आहे, मतदार यादीमध्ये घोळ, बिहारच्या पार्श्वभूमीवरती सुधारणा होईपर्यंत Maharashtra तील निवडणुका पुढे ढकला, उद्धव ठाकरेंसह विरोधकांनी केलेली ही मागणी पटतेय का? होय आणि नाही असे दोन पर्याय आहेत आणि सोशल मीडिया पोर्टलवरती आपण अजूनही मत नोंदवू शकता. राज्यामध्ये महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकांची धामधूम आत्ता सुरू होणार, प्रचाराचे फटाके दिवाळीतही फुटणार अशा तयारीमध्ये जनता असताना आज निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी विरोधकांनी केली आहे. अर्थात त्याचं कारणही त्यांनी अगदी उदाहरणांसह सादर केलंय. काल आणि आज 2 दिवस Maha vikas aghadi आणि मनसेच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाची भेट घेतली. मनसे अध्यक्ष Raj thackeray, शिवसेना पक्षप्रमुख Uddhav thackeray या दोघांसोबत बाळासाहेब थोरात, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड हे काँग्रेस आणि Sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचे नेते शिष्टमंडळामध्ये सहभागी होते. कालची अर्धवट राहिलेली चर्चा पुढे नेताना विरोधकांनी आज ही नवी मागणी केली आहे. राज्याच्या मतदार याद्यांमध्ये प्रचंड गोंधळ आहे, वय, पत्ते या तपशिलामध्ये गल्लत आहे, पारदर्शकतेचा अभाव आहे असे अनेक मुद्दे पत्रकार परिषदेमध्ये दाखले देत मांडले गेले. आणि जोपर्यंत याद्या नीट होत नाहीत तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नका अशी मागणी विरोधी पक्षांनी केली.
आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की जोपर्यंत हा संपूर्ण निवडणूक मतदार यादीतला घोळ तुम्ही त्याच्यावरती काही स्पष्टीकरण किंवा तो सुधारत नाही तोपर्यंत या निवडणुका होता कामा नये. सुप्रीम कोर्टाचा त्यांनी आदेश आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, पण सुप्रीम कोर्ट असं कधीही कुठेही सांगत नाही की तुमच्यात काही दोष असले तरी चालतील, पण या तारखेच्या आधी निवडणुका घेतल्याच पाहिजे. हा सर्वोच्च न्यायालयाचा काही तसा निर्णय नाही. त्यांनी सांगितले की या निवडणुका सदोष असता कामा नये आणि निष्पक्षपातीपणाने ते झाले पाहिजे.
आणि आता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही, तुमची सुधारणा होत नाही, तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका. आता साधारणपणे आपण जर समजा महानगरपालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर समजा आपण पाहिल्या तर गेल्या 5 वर्षामध्ये निवडणुका झालेल्या नाहीयेत. मग जर 5 वर्ष जर समजा या निवडणुकांमध्ये गेलेली असली तर मग याद्या सुधारण्यासाठी अजून 6 महिने गेले तर काय फरक पडतो? आमची भेट झाल्यानंतर त्यांनी एक नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय पक्षांना 8 दिवस दिले. म्हणजे हे 6-6 8-8 महिने काम करणार आणि राजकीय पक्षांनी 8 दिवसामध्ये ह्यांना सगळ्या छाननी करून द्यायची, कसं शक्य आहे? आणि म्हणून तो काल जो त्यांनी काय नोटिफिकेशन काढले ते एक तर रद्द करायला आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की या निवडणुका तुम्ही घेऊ नका. उद्या ते काय याच्यावरती निर्णय करतायत हे आम्ही 1-2 दिवसात पाहू आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं सर्व राजकीय पक्ष मिळून आम्ही एका निर्णयापर्यंत येऊ.
तर ही मोठी पत्रकार परिषद आज पार पडली. मतदार याद्यांमध्ये असलेल्या गोंधळाचे पुरावे निवडणूक आयोगाला दिल्याचं विरोधकांनी सांगितलं आणि आजच्या पत्रकार परिषदेमध्ये या नेत्यांनी काही विशिष्ट उदाहरणंही दिली आहेत, पाहूयात.
मतदारसंघ 160 कांदिवली पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष 23. आता वडिलांचे डिटेल्स, नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय 117. मतदारसंघ 161 चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष 124, वय 124. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचे नाव श्रीनाथ चव्हाण, वय 43. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये.
पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये एका याच्यात 869 घर आहेत, 869 मतदार आहेत एकाच ठिकाणी, याची तक्रार केली आम्ही. मध्य नाशिकमध्ये 813 मत आहेत. हे सगळे पुरावे आहेत ना याला जोडलेले, असं मोकळं बोलत नाही, विथ एव्हिडन्स आहे. 813 3829 नाशिक मध्य मतदारसंघातलं घर आहे, त्या घराचा नंबर आहे 3829 आणि 813 वोटर्स हे एका घरात दाखवण्यात आलेले आहेत. बडनेराला 0 क्रमांक, घर क्रमांक 0 असे 0 मतदार असणारे मगाशी मी आकडा सांगितला तेवढे हे आहेत, एव्हिडन्सेस आहेत आमच्याकडे.
निवडणूक झाली त्या दोषासहित असे काही दोष त्याचे म्हणजे जयंतरावांनी सांगितलं 20,000 मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं, हे आता आमदार सांगतायत, असे दोष आहेत. काहींचे नाव वगळले गेले, काहींचे परत परत नाव ते दिसत आहेत, पत्ते चुकीचे आहेत, एका घराच्या नावावर अनेक आहेत.
तर अशी काही विशिष्ट उदाहरणं आजच्या या परिषदेमध्ये देण्यात आलेली होती. निवडणूक आयोगाकडे विरोधकांच्या या चाललेल्या चक्रा, त्यानंतर घेतलेली पत्रकार परिषद आणि निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी यावरती मुख्यमंत्री Devendra fadnavis आज पहिल्यांदाच रिॲक्ट झाले. पराभव दिसत असल्यामुळे केवळ नरेटिव्ह तयार करण्याचं काम सुरू आहे. विरोधकांना कुणाकडे काय मागणी करायची तेच समजलेलं नाही असा टोला त्यांनी लगावलाय. काल चोक्कलिंगम यांच्याकडे गेल्यानंतर तिथे जाऊन काहीच उपयोग नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे आज विरोधक दिनेश वाघमारेंकडे गेले असा दावाही त्यांनी केला. शिवाय Sharad pawar आजच्या बैठकीला का गेले नाहीत याची एक थिअरीही मुख्यमंत्र्यांनी सांगितली आहे.
जर यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे यांनी दिले पाहिजेत, त्याच्यामध्ये ॲडिशन डिलिशन केलं पाहिजे. हे काही करायचं नाही, कायदा समजून घ्यायचा नाही आणि केवळ नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न करतायत. आज मी तर सगळ्या कार्यक्रमांमध्ये आहे, पण मी असं ऐकलं की कोणीतरी आम्हालाही आव्हान केलंय. हो, आमचीही सगळं सहकार्य करण्याची तयारी आहे. इलेक्शन चांगले झाले पाहिजेत, आमची तयारी आहे. Voter list मध्ये जर काही सुधारणा करायच्या असतील, आमचा पूर्ण पाठिंबा आहे. मी असं ऐकलं की कोणीतरी आम्हालाही आव्हान केलंय. हो, आमचीही सगळं सहकार्य करण्याची तयारी आहे. इलेक्शन चांगले झाले पाहिजेत, आमची तयारी आहे. Voter list मध्ये जर काही सुधारणा करायच्या असतील, आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आमचं काही त्याला ना नाहीये. या 2 दिवसाच्या त्यांच्या चक्रा फियास्को आहे, फियास्को. त्यांना कल्पना देखील नाही की कोणाकडे काय मागणी केली पाहिजे. मला असं वाटतं म्हणूनच यात सगळ्यात ज्यांना समजतं ते पवार साहेब आहेत. कालच पवार साहेबांच्या लक्षात आलं आणि म्हणून पवार साहेब आज त्यांच्यासोबत गेले नाहीत.